सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका मॅजिकल ज्यूस बाबत माहिती देणार आहे, अशा एका रसाबाबत माहिती देणार आहे जो तुमच्या शरीराचं आतून शुद्धीकरण करणार आहे. जंक फूड आपण आज अधिक प्रमाणात खात आहोत, तेलकट, तुपकट, तळलेलं खूप खाल्लं आहे आणि त्यामुळे आपल्या शरीरात अनावश्यक पदार्थ, टॉक्झिन्स खूप प्रमाणात साठत जातात आणि हे अनावश्यक टॉक्झिन्स, विषारी द्रव्य शरीरातून बाहेर काढण्यासाठी आपल्या शरीराचं आतून शुद्धीकरण होणं गरजेचं आहे. शरीराचं बाहेरून शुद्धीकरण तर आपण दररोज करतो, दररोज आंघोळ करतो पाण्याने, आपण शरीर बाहेरून स्वच्छ करत असतो, परंतु याच शरीराचं आतून शुद्धीकरण करण्यासाठी हा गव्हांकुर रस आपल्याला मदत करत असतो. गव्हाचे जे कोवळे अंकुर आहेत त्याचा ज्यूस जर आपण मिक्सरवर काढला आणि तो जर आपण दररोज पाण्यात जर घेतला तर त्याचा आपल्याला खूप छान फायदा होणार आहे, त्याचे खूप छान रिझल्ट्स पाहायला मिळणार आहेत. तर याचे नक्की फायदे काय काय आहेत ते आता आपण पाहूयात. गव्हांकुराच्या रसाचा पहिला फायदा म्हणजे याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात आणि हे अँटीऑक्सिडंट आपल्या शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. त्याचबरोबर या गव्हांकुरामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि ग्लुटाथिओन भरपूर प्रमाणात असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी हा गव्हांकुर रस आपल्याला मदत करत असतो. कुठल्याही प्रकारचे ऑटोइम्युन डिसीजचं प्रमाण, ऑटोइम्युन जे आजार आहेत त्याचं प्रमाण हल्ली वाढत चाललंय आणि हे ऑटोइम्युन डिसीजेस आपल्याला होऊ नयेत यासाठी देखील हा गव्हांकुर रस आपल्याला मदत करत असतो. तसेच आपल्या शरीरातील लिव्हर किंवा आतले जे ऑर्गन्स आहेत, आतडी यासारख्या ऑर्गन्सचं, यासारख्या अवयवांचं आतून शुद्धीकरण करण्यासाठी, रक्ताचं शुद्धीकरण करण्यासाठी हा गव्हांकुर रस आपल्याला मदत करत असतो. तुमच्या जर पोटामध्ये अपचन, गॅसेस यासारखे त्रास असतील, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर पोटाच्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी देखील हा गव्हांकुर रस आपल्याला मदत करत असतो. ज्यांना थॅलेसेमिया, सिकल सेल ॲनिमिया यासारखा काही त्रास आहे, ज्यांचं एच बी वाढत नाही, ज्यांचं एच बी हिमोग्लोबिनचं प्रमाण, रक्ताचं प्रमाण शरीरातील हे कायम कमी असतं, त्यांना गव्हांकुर रसाचा खूप छान फायदा होताना दिसतो. थॅलेसेमिया, सिकल सेल ॲनिमिया जे पेशंट्स आहेत त्यांचं देखील एच बी आठ पासून बारा पर्यंत वाढलेलं या गव्हांकुर रसामुळे दिसून येतं. खूप पेशंट्समध्ये एच बी हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यासाठी या रसाचा फायदा झालेला दिसतो. तसेच तुमच्या स्किनला तजेला येण्यासाठी, तुमची त्वचा जर डल दिसत असेल तर त्वचा डल दिसू नये, त्वचेला तजेला मिळावा यासाठी देखील गव्हांकुर रसाचा खूप छान फायदा होताना दिसतो. तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्याचं काम हा गव्हांकुर रस करत असतो. तसंच तुमच्या शरीरातील इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करण्याचं आणि तुमच्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याचं महत्वाचं काम हा गव्हांकुर रस करत असतो. या गव्हांकुर रसामध्ये जो महत्वाचा घटक असतो तो म्हणजे क्लोरोफिल आणि हा क्लोरोफिल घटक जो आहे तो आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आपल्या शरीरातील एच बी वाढवण्यासाठी हा क्लोरोफिल घटकच मदत करत असतो. याशिवाय तुम्हाला बाकी जरी काही त्रास असतील, म्हणजे जर तुम्हाला पोटाच्या काही समस्या असतील, तुम्हाला जर त्वचेच्या काही समस्या असतील, तुम्हाला संधिवातासारखा आजार असेल तर तो दूर करण्यासाठी देखील हा गव्हांकुर रस मदत करत असतो. कारण शरीरातील टाकाऊ पदार्थ ज्यावेळी बाहेर पडतात त्यावेळी संधिवातासारखे त्रास आपल्याला होत नाहीत आणि संधिवाताच्या त्रासापासून वाचण्यासाठी देखील गव्हांकुर रसाचा खूप चांगला फायदा होताना दिसतो. कॅन्सरचे सेल्स मारण्यामध्ये देखील गव्हांकुर रसाचा महत्वाचा वाटा असतो. ज्या कॅन्सर पेशंट्सला रेडिओथेरपी, केमोथेरपी चालू आहे त्यांच्यामध्ये रेडिएशनचा साईड इफेक्ट होऊ नये यासाठी देखील गव्हांकुर रसच मदत करत असतो. तुम्हाला वेट लॉस मध्ये वजन कमी करण्यासाठी, शरीरातील फॅट्सचं प्रमाण कमी करण्यासाठी देखील गव्हांकुर रस हा मदत करत असतो. अशा प्रकारे सगळ्या समस्यांपासून मुक्ती देणारा असा हा गव्हांकुर रस तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घेऊ शकता किंवा दुपारी, संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही जेवलेले नसाल, रिकाम्या पोटी असाल, अशा अनोशा पोटी तुम्ही जर हा गव्हांकुर रस, गव्हांकुर तुम्ही मातीमध्ये वाढवून, कुंडीत वाढवून गहू भिजायला घालायचे आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जर गहू कुंडीत उगवले तर त्याचा जे अंकुर पाच ते दहा दिवसात फुटतात ते अंकुर तुम्ही मिक्सरला बारीक केलेत आणि त्याचा रस पिलात तरी देखील चालणार आहे किंवा रेडीमेड गव्हांकुर पावडर ही देखील आपल्याला कुठल्याही दुकानात सहज मिळून जाईल. ती गव्हांकुर पावडर तुम्ही कोमट पाण्यासोबत सकाळी उठल्या उठल्या घेतली तर त्याचे खूप छान रिझल्ट्स तुमच्या त्वचेवर, तुमच्या स्किनवर, तुमच्या आरोग्यावर, तुमच्या आतल्या शरीराचं शुद्धीकरण, तुमच्या रक्ताचं शुद्धीकरण होण्यासाठी खूप चांगला मदत होणार आहे. कॅन्सरला तुमच्यापासून दूर ठेवण्यासाठी, कॅन्सर सेल्सला मारण्यासाठी देखील गव्हांकुराचा खूप चांगला फायदा होताना दिसतो. अशा प्रकारे हे गव्हांकुराचा रस आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि हा मॅजिकल ज्यूस तुम्ही सगळ्यांनी नक्की घेतला पाहिजे. अशीच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.